मुरंबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की सीमा आता अक्षयच्या केसांना तेल लावून देत असते, त्यामुळे अक्षयला खूप छान वाटत असतं. अक्षय आपल्या आईला म्हणत असतो की आई, मला ना तुझ्याकडनं ना लाड करून घ्यायला खूप आवडतात आणि आता मी तुला आधीच सांगतो ह्या, माझ्या बाळाचे सुद्धा आणि माझे सुद्धा दोघांचे लाड तू करायचे आहेत, यामध्ये कोणताही फरक मला करून चालणार नाही. त्यावर आता सीमासुद्धा म्हणत असते की हो, मी तुमच्या दोघांचेही लाड करेन, काळजी करू नकोस. आणि आता पुढे आपल्याला पाहायला मिळतं, सीमाचं म्हणणं असतं की काही झालं तरीसुद्धा तुला वाटत नाही का की ही गोष्ट कुठेतरी कमी पडते, म्हणजेच आपल्या रमेने आता तिच्या आईला अजूनही याबद्दल काहीच कसं सांगितलं नाही, हा मुख्य प्रश्न आता पडलेला असतो. तर इकडे आता रमाने माही आणि त्याचसोबत इराला मस्तच कामाला लावलेलं असतं आणि त्या दोघींनाही आता सांगितलेलं असतं की आम्ही सांगतोय ना तसं करायचं. आणि त्यामुळे आता इकडे माही जी असते ती खूप जास्त कंटाळत असते, कारण तिला हे सगळं काही कंटाळत कंटाळत करायचं असतं, करायचंच नसतं मुळात, पण रमाने सांगितलंय ना म्हणून ती हे सगळं काही करत असते. बिचारी इकडनं रमा ऑर्डर देत असते आणि म्हणत असते की आता मिरची कापा, पण आता माही या सगळ्याला नकार देते. तर खूप जास्त चिडचिड करणार असणाऱ्या माहीला रमा म्हणत असते की तुझं तोंड कमी चालव आणि हात पटापट चालव, इतक्यातच तुझी कंबर दुखायला लागली का? आणि असं बोलून ती एक एक पदार्थ कसे ॲड करायचे त्या चिवड्यामध्ये ते इथे बसून सांगत असते. तर इकडे सीमाने आता अक्षयसमोर प्रश्न उपस्थित केलेला असतो की अजूनही रमाने याबद्दल तिच्या आईला कसं काय सांगितलं नाही, म्हणजे जनरली तीन महिने सांगत नाही, पण आपल्या आईला सांगायला काय आहे, कारण आपली आई जी आहे ती आपल्या जवळची असते ना. त्यावर अक्षयला सुद्धा सीमाचं म्हणणं पटतं. अक्षय म्हणत असतो की आई तू बरोबर बोलतेस, असं कसं, कारण मला असं वाटतं ना रमा काहीतरी लपवते, म्हणजेच बघ ना जी गोष्ट ती आपल्या आईला सगळं सांगणार ती यावेळेला अजून काहीच बोलत नाहीये. तर इकडे आता सीमा बाहेर आलेली असते, तर इकडे चिवड्याचा प्रोग्राम सुरू असतो. मस्तपैकी चिवड्याचा वास पूर्ण घमघमाट जो आहे तो घरात पसरलेला असतो. सीमा म्हणत असते की काय चाललंय, एवढा चिवडा? इरावती सांगते की काय ना आपल्या रमाला ना डोहाळे लागले होते, मग म्हटलं तिच्यासाठी आपणच चिवडा बनवावा आणि बाहेरून आणण्यापेक्षा तेलकट तुपकट खाण्यापेक्षा घरातलं दिलेलं बरं ना, पण एवढ्या क्वांटिटीमध्ये काय गरज आहे होय एवढं बनवायची माणसं, असं आता सीमा म्हणत असते. तर आता इरावती सांगत असते की काय आहे ना की घरात आता थो थोडं थोडं म्हटलं तर सगळीच जणं खातील ना, म्हणून म्हटलं सगळ्यांसाठीच होऊ दे. इकडे आता मंगल मावशी जी असते ती आता आपलं काम करत असते, तेवढ्यातच पंकज काका तिथे येतात. पंकज काका आता मंगल मावशीला म्हणत असतात की रमेचं काय ग सध्या काहीच पत्ता नाहीये, अशी कशी रमे आपल्याला तर विसरली तर विसरली, वर स्वतःच्या माऊलीला सुद्धा विसरली का, एकदा सुद्धा विचारायला सुद्धा आली नाहीये, काय चाललंय या रमेचं, ती इतकी संसारात गुंतली आहे का?
तर मावशी म्हणत असतात की बरोबर ना, नवरा चांगला मिळाला तर संसारात गुंतणारच ना, तुमच्यासारखं आहे का पडून राहायचं पिऊन, मग काय बायकोला विचारायचं सुद्धा नाही, असं बोलून मावशी आता पंकज काकांच्या अंगावर धावून जात असतात. तर त्यावर पंकज काका म्हणतात की ते सगळं ठीक आहे, पण रमेचं काय, रमेने आपल्याला भेटायला नाही आली तरी चालेल, पण त्या माऊलीला तरी भेटायला यायला हवी होती, असं पंकज काका आता मावशीला म्हणत असतात. तर इकडे आता इरावतीला इतका त्रास कशाला द्यायचा असं आता रमाला सीमा म्हणत असते. तर सीमा म्हणू लागते की काय गं रमे, तुला हवं होतं तर मला सांगायचं होतं, मी केला असताना चिवडा, वंसंना का त्रास, असं आता सीमा जेव्हा म्हणते तेव्हा लगेच इरा रडायचं नाटक करत असते आणि म्हणत असते की काय मला कसला त्रास, मला चालतं इतकं, असं बोलून ती आता लगेच रडू लागते. त्यावर सीमा म्हणत असते की काय हो वंस, रडताय कशाला, मी सहज म्हटलं ना, तुम्हाला या सगळ्याचा त्रास होऊ नये बस इतकंच मला वाटतं, असं बोलून ती आता तिला शांत करण्याचा प्रयत्न करते. तर इथे मात्र सीमा म्हणत असते की कसं आहे ना, जेव्हा एखादी बाई प्रेग्नंट असते ना तर तिचे सगळे लाड केले जातात आणि आपण तर घरातले आहोत, मी तर अक्षयची आई आहे, माझ्या येणाऱ्या नातवाचे लाड तर मी करूच शकते ना, असं सीमा इथे म्हणत असते. सीमाच्या या बोलण्यामुळे इकडे रमाला खूप जास्त आनंद होत असतो आणि तिला हे सगळं काही तिला अनुभवता येत नाहीये याचं दुःखसुद्धा होतं. बिचारी एकटीच तिथे बसून रडत असते आणि ह्यांचं सगळं काही बोलणं ती कॉलिंगवरून ऐकत असते, कारण तिला आता हे सगळं बोलणं आपल्यासाठी आहे पण आपण तिथे उपस्थित नाही आहे याचं जरा जास्तच दुःख झालेलं असतं. त्यामुळे ती आपल्या बाळाला हळूच जवळ घेते आणि ती हे सगळं काही गोष्टी अनुभवत असते आणि तिच्या तेव्हा डोळ्यातनं सुद्धा पाणी येतं, कारण तिच्यासाठी हे दुःख असतं. तर इकडे मात्र आता सगळीजणं चहा पीत बसलेली असतात. तर आता इरावतीच्या भविष्याचं काय, बरेच दिवस झाले तिने कसली भविष्यवाणी केली नाही असं आनंद म्हणत असतो. तर त्यावर आता अभिसुद्धा म्हणत असतो की काय विश्वास ठेवायचा आहे तिच्यावर, तिच्या काही गोष्टी खरं तर काहीच वाटत नाहीत असं देखील आता चाललेलं असतं. त्याच वेळेला आता रमा प्रेग्नेंट आहे तर त्याकडे सध्या तिचं जास्त लक्ष आहे असं बोलणं होत असतं. तर आपण सुद्धा रमाला खुश ठेवण्यासाठी काहीतरी सरप्राईज द्यायला हवं, काही ना काही प्लॅनिंग करायलाच हवे असं आता त्यांचं सुरू असतं. पण नेमकं काय प्लॅनिंग करायचं हे काही कळत नसतं आणि त्याच वेळेला त्यांची आता खूप जोरदार अशी चर्चा सुरू असते की रमाला काहीतरी सरप्राईज द्यायचं आणि त्याच वेळेला आता ते जे काही सरप्राईज आहे ते द्यायचं ठरत तर असतं, पण काय द्यायचं, तर आता त्यांचं ठरतं की शायरी पार्टी करायची, ती सुद्धा शायरी नाईट. आता त्याचं सगळं काही डेकोरेशन घरात होतं, खूप छान असं सरप्राईज रमाला द्यायचं ठरलेलं असतं. रमाला आता अक्षय रूमच्या बाहेर घेऊन येतो.
आता रमाला अक्षय जेव्हा घेऊन येतो तेव्हा इकडे बाहेर उभं राहून खरी रमा हे सगळं काही अनुभवत असते, कारण हे सगळं काही तिच्यासाठी होतं, पण आज ते सगळं काही माहीला अनुभवायला मिळतं आहे याचं तिला दुःख झालेलं असतं. आणि घरातली माणसं आपल्या बाळासाठी किती आतुर आहेत हे सुद्धा यावरून तिला स्पष्ट दिसत असतं. त्यामुळे बिचारी आता एकटक त्या सगळ्यांकडे पाहत असते. तर आता ही शायरी नाईट आहे म्हटल्यावर सगळ्यांचीच पूर्ण जोरदार तयारी झालेली असते. प्रत्येकजण एक एक शायरी आता रमाला बोलून दाखवणार असते तिच्या बाळासाठी. त्याच वेळेला सीमा म्हणत असते की मला नाही जमत आहे शायरी वगैरे. त्यावर सीमाला सांगितलं जातं की तू चारोळ्या किंवा एखादी कविता बोलून दाखव, तेवढं बोलशील ना तरी बस होईल, असं देखील बोलून आता तिला शांत करतात. तर इकडे आता शायरीचा प्रोग्राम सुरू होणार असतो. तर आता मयूसुद्धा म्हणत असते की मी एखादी कविता किंवा गाणं बोलून दाखवलं तर चालेल ना. त्यावर इरावती तिचा अपमान करत तिला म्हणत असते की काहीच गरज नाहीये, तू जरा शांतच राहा, मी तुला सध्या काय म्हटलंय, तू जरा शांत राहणं गरजेचं आहे, असं बोलून आता इरावती मयुरीला शांत करते. तर पुढे आता इकडे सगळा काही प्रोग्राम सुरू असतो. पहिल्यांदा शायरी करण्यासाठी अभि आलेला असतो आणि अभि आता आपली एक शायरी बोलून दाखवतो, ज्यामुळे रमा खूप जास्त खुश होते. तर बाहेर जी रमा उभी असते तिला सुद्धा आपल्या बाळाचं खूप जास्त कौतुक वाटत असतं, कारण तो बाळ किती लकी आहे की त्याचे घरातले त्याच्या येण्याने आधीच इतके भारावून गेलेले आहेत आणि इतका सगळा प्रोग्राम करतायत. हे पाहूनच रमाचं मन खूप जास्त आता आतून रडत असतं. खरं तर हे सगळे काही आनंदाश्रू असतात तिच्या बाळासाठीचे. तर आता सीमासुद्धा पुढे येते आणि सीमासुद्धा एक कविता बोलून दाखवते. तिची कशी तरी ती कविता ती यमक जुळणारी ती करते आणि त्यानंतर मात्र आता ती म्हणत असते की ही माझ्या नातवासाठी एक सुंदर अशी कविता आहे. त्यानंतर पुढे आता जानू आलेली असते आणि जानूसुद्धा अगदी रील स्टार पद्धतीनेच तिच्यासाठी कविता करत असते. आणि जेव्हा आता जानूची पुन्हा एकदा शायरी बोलून होते तर आता सीमा म्हणत असते की हे कुठे यमक जुळणार आहे, यमक जुळणारी शायरी बनायला हवी. पण आता जानू म्हणत असते की ही परफेक्ट शायरी आहे. त्यानंतर आता एक एक करून सगळेजण शायरी बोलण्यासाठी पुढे येतात. पार्वती आजी, त्याचसोबत इरा आणि सगळ्यांनाच आता याचं कौतुक वाटत असतं. सगळेजण ही पार्टी खूप जास्त एन्जॉय करत असतात, खास करून रमासुद्धा. कारण रमासाठी हे सगळं काही नवीन नसतं, कारण या घरात असे प्रोग्राम होत असतात, पण आपल्या बाळासाठी हा विशेष प्रोग्राम आखला जाईल असं तिने विचारसुद्धा केला नव्हता. आणि आज हा सगळा प्रोग्राम तिला तिथे बसून अनुभवायचा होता, पण ते तिला करता येत नव्हतं. बाळाच्या आगमनाने घरात वातावरण तर आनंदमय होतं, पण बिचारी रमा हे सगळं स्वतः अनुभवू शकत नसते, त्यामुळे ती दुःखी असते. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की मुद्दामून तिथे ना रमाने काही फ्रुट्स कापून ठेवलेले असतात, तर माही त्यातला पपई खाते आणि हे सगळं काही सीमा जेव्हा पाहते तेव्हा सीमाला धक्का बसतो. सीमा आता लगेचच माहीला म्हणत असते की हे काय केलंस तू, पपई कशी खाल्लीस, तू प्रेग्नेंट आहेस, प्रेग्नेंट बायकाने पपई खायची नसते.
हे बोलल्यानंतर इकडे मात्र तिथे बसलेल्या सगळ्यांनाच धक्का बसतो. तर आता माहीला कळत नाही, तर अक्षय समोर आता या माहीचं पितळ उघडं पडणार की काय अशीच भीती माहीला असते. अक्षयसुद्धा भारावून जातो की हे सगळं काय आहे, तुला कळत नाही का? त्यावर अभि म्हणतो की इथेच तिनेच सगळे फ्रुट्स कापून ठेवले होते सकाळपासून, म्हणूनच ती खायला बसली असं अभि सांगू लागतो. त्यावर आता त्या माहीच्या लक्षात येतं की नक्कीच या रमाने इथे फ्रुट्स कापून ठेवले असणार माझी अशी वाट लावायला. इथे अक्षय मात्र माहीला खूप काही सुनावतो आणि म्हणत असतो की तुला कळत नाही का कोणते फ्रुट्स खायचे आणि कोणते नाही ते. तर इकडे मात्र रमा म्हणत असते की बघितलंस ना, माझ्या माणसांच्या जवळ जायचा प्रयत्न करशील ना तर मी तुझ्यासोबत असंच करीन, कारण हे सगळे अधिकार हक्क माझे आहेत आणि तू हिरावून घेतेस माझ्यापासना, त्यामुळे तुला मी अशीच सोडणार नाही असं देखील इथे आता बाहेर उभी असणारी रमा म्हणत असते. तर तुम्हाला भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि असेच अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.